महत्वाचं आदराचं असं स्थान दिलं असे शीलवान राजे छत्रपती शिवाजी महाराज. सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि मानसिक गुलामीतून जर आपल्याला आपली सुटका करून घ्यायची असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही हे ज्यांनी ओळखलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. काळाच्या अकराळ विक्राळ जबड्यात हात घालून शिक्षणाची ज्ञानगंगा आपल्या दारापर्यंत आणणारे, आपल्या दारापर्यंत आणणारी, प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करणारी रणरागिणी सरसेनारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. एका महाराचा मुलगा बॅरिस्टर झाला आणि एका राजाचं मन आभाळाचं झालं. त्याला जाऊन स्वतः बोल बोलणारा, भेटणारा, आपल्या संस्थानात आणून त्याचा स्वतः सत्कार करणारा आणि हत्तीवरून साखर वाटणारा जगावेगळा राजा, लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आणि ज्या मनुस्मृतीने आमच्या हजारो पिढ्या जाळल्या त्या मनुस्मृतीचीच होळी करून आपल्या आपल्याला संविधान बहाल करणारे राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना मी त्रिवार अभिवादन करते आणि विषयाकडे वळते. खरं तर आपल्या सगळ्यांना बघून मला एवढा आनंद होता, इतकं सुंदर चेहरे माझ्या समोर बसलेले आहेत आणि माझ्याच अंगणात मला पुन्हा पुन्हा बोलण्याची संधी मिळते, माझ्याच सगळ्या वडीलधाऱ्यांसमोर मला बोलण्याची संधी मिळते. खरं तर मी नशीब भाग्य वगैरे मानत नाही, पण अशा गोष्टी माझ्यासोबत घडून येतात, त्यामुळे मला मी खरंच खूप भाग्यवान असल्याची फील येते, खूप भाग्यवान आहे असं वाटायला लागतं. आणि मॅडमनी सांगितलं की आपला प्रवास आपल्याला सांगायचा आहे, तर एक छोट्याशा वाक्याने आपण सुरुवात करूयात की पीले जंगल में दो सड़कें फटी, पीले जंगल में दो सड़कें फटी और मैं क्षमा चाहती हूँ क्योंकि मैंने बहुत कम प्रयोग की गई रास्ते को चुना और यह सब उसी की देन है. म्हणजे काय की असे खूप अनेक वाटा आपल्या समोर आहेत आज आणि प्रत्येकजण आता तुमच्या वयात दहावीच्या नंतर बरेच विद्यार्थी असे करतात की माझी मैत्रीण इकडे जाणार आहे, माझी मैत्रीण इंजिनियरकडे जाणार आहे, डॉक्टरकडे जाणार आहे आणि मग स्वतःचं काय असं वेगळेपण आहे हे आपण विसरून जातो आणि आपली मैत्रीण काय करते, आपले आजूबाजूचे काय सांगतात, आपले पालक आपल्याला काय सांगतात हे आपण ऐकतो आणि त्या गर्दीच्या मागे जाण्याचा प्रयत्न करतो, अट्टहास करतो. पण आपण हे विसरून जातो की आपल्यात असे वेगळे गुणधर्म आहेत किंवा आपल्यात असं वेगळेपण असू शकतं, ते आपण जपायला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण असं आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे आंब्याचं झाड, फणसाचं झाड, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे झाडं आहेत आणि ते झाडं कसे लगेच त्यांची बी लावली ना की लगेच ते रुजायला लागतात, वाढायला लागतात आणि मोठे व्हायला लागतात. पण बांबूचं एक झाड असं आहे की ते लावल्याच्या नंतर कित्येक महिने असं ते लावल्याच्या नंतर उगवतच नाही किंवा त्याची प्रगती आपल्याला दिसत नाही कित्येक महिने असं वाटायला लागतं ते मेलं की काय किंवा उगवणार आहे की नाही असं वाटायला लागतं. आणि आंब्याचं झाड भराभर वाढायला लागतं, इतर झाडं भराभर वाढायला लागतात. पण आपण जर जवळून याचं उदाहरण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर जे बांबूचं झाड आहे ते अचानक काही महिन्यानंतर इतकी त्याची प्रगती व्हायला लागते, अतिशय वेगानं ते वाढायला लागतं आणि बघता बघता आपल्यापेक्षाही कितीतरी फूट ते उंच जातं. याला कारण काय आहे की या उदाहरणावरून उदाहरणावरून आपल्याला एक समजून येतं की जे बांबूचं झाड आहे जो कालावधी घेतो, आपण म्हणतो उशीर होतोय, प्रत्येकाला यश पटकन मिळतंय, आंब्याचं झाड किती लवकर यशस्वी होतंय, पटपट वाढतंय, आणि बांबूचं झाड काय म्हणजे याला काही आहे की नाही, काय अपयशी होणार आहे वगैरे असं आपण म्हणतो. पण जे बांबूचं झाड आहे ते या सगळ्या वेळेमध्ये स्वतःला भक्कम करत असतं, त्याची जी मुळं आहे ते जमिनीमध्ये पक्क करत असतं आणि एक दिवस अचानक कित्येक महिने गेल्याच्या नंतर स्वतःला खोल खोल गाडून त्याची मुळं जमिनीमध्ये घट्ट करत करत पटकन एकदा भरारी घेतं. याचा अर्थ काय की आपण बघतो की आजकाल म्हणजे असे बरेच उदाहरणं आहेत आपल्या पुढे की जे पटकन नावारूपाला येतात आणि तसंच काळाबरोबर निघून सुद्धा जातात, जे टिकत नाही असं म्हणतो आपण. पण काही असेही व्यक्तिमत्व असतात. आता अंकिता ताईचा आपण व्यवसाय बघतोय की याला मरण नाहीये कुठेच आणि हिची जी सुरुवात झालेली आहे अतिशय सुंदर झालेली आहे आणि आणि अजून पुढे बहर बहरणार आहे. जर जी सुरुवात असते काही वेळा वेळ घेते, काहीला लवकर यश मिळून जातं, काहीला उशिरा यश मिळतं. तर बांबूचं झाड आहे हे अशीच स्वतःला वेळ घेण्याची जी त्याची ताकद आहे ते कमवत असतं, मुळं घट्ट करत असतं आणि अचानक वरती जात असतं. त्यामुळे गर्दीचा जर बांबूनं असं विचार केला असता की मला या गर्दीचा भाग बनायचंय, मलाही आंबा व्हायचंय किंवा मलाही फणस वगैरे चिकू वगैरे व्हायचंय असं जर म्हणलं असतं तर बांबूनी स्वतःची जी स्पेशालिटी आहे किंवा स्पेशल जे की स्किल आहे त्याचं त्याची त्याला विसर पडला असता किंवा त्याने खंत केली असती तर आज बांबू बांबू झाला नसता. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, प्रत्येक चांगली गोष्ट होण्यासाठी अजून वेळ लागतो. म्हणून खचून न जाता किंवा आपली प्रगती का नाही व्हायली किंवा आपल्या मैत्रिणीची प्रगती कशी व्हायली हे असे विचार न करता आपण जिथे आहोत तिथे स्वतःचा सर्वांगीण विकास करून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. माझं आत्ताच कायदे कायद्याचं शिक्षण पूर्ण झालंय आणि पुढचं शिक्षण चालू आहे. मी आपल्या जालना न्यायालयामध्ये प्रॅक्टिससुद्धा करते आणि माझी जी कुस्तीची वाटचाल आहे ती अजूनही सुरूच आहे आणि मला आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली कामगिरीसुद्धा करायची आहे, त्या रीती त्या दिशेनं माझं पाऊल चालू आहे. माझं खरं तर मला आपल्याशी जास्त बोलायचं आहे आज. आता आपण सगळे बघत आहोत की आपल्या इकडे देवी बसलेली आहे नऊ दिवसांची आणि ही देवी बसल्याच्या नंतर काय आपल्या सगळ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण असतं. आपला आजूबाजूचा समाज मुलींना अजून प्रोत्साहित करत असतो.
त्यांना खूप चांगलं त्यांचा उदो उदो वगैरे आपण म्हणतो, असं काही करत असतो. आणि जर आपण बघितलं की काही आपल्यात माणसं असे असतात जे जुनं ते सगळं सोनंच वगैरे असं काहीतरी म्हणतात. आणि जसं काळ पुढे चाललोय, आपली प्रगती होते, आपण पुढे जातोय, तसं काही वाक्यप्रचार असतात, काही म्हणी असतात, हे आपण आपल्यासोबत घेऊन येत असतो. खरं तर हे काळानुसार आपण मागं पाडायला हवेत, पण आपल्यासोबत घेऊन येतो. आता एक तुमच्यासोबत एक वाक्य असं म्हणते की सगळे म्हणतात की अं, अं, स्त्री ही अनंत काळाची अनंत क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता वगैरे असे आहे, बरोबर. पण काय आहे की स्त्रियांना नाही का अतिशय कमी दर्जाचं स्थान देण्याचा सातत्याने इथं प्रयत्न या वाक्यांच्या माध्यमातून आपण बघतो. तिला फक्त एक माता म्हणून मुलांची सेवा करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये गुरफटून ठेवण्याचा एक इथं प्रयत्न चालू वगैरे असतो. आणि ती क्षणाची पत्नी असते, म्हणजे तिचं काय कार्यकर्तृत्व आहे, तिने फक्त मुलांना जन्माला घालायचं, मुलांपर्यंत राहायचं, असं काहीतरी एक समज आपली व्यवस्था सातत्यानं तिला सांगत राहते. आणि पुन्हा आपण असंही म्हणतो की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, बरोबर. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. मग आपण जर या वाक्याला अजून छोटं आणि करण्याचा प्रयत्न केला आणि त्या उदाहरणाला अजून ब्रॉडमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपण असं म्हणतो की जी स्त्री जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, म्हणजे काय की जी स्त्री आहे जी मुलाला जन्म देऊ शकते किंवा जी संतती निर्माण करू शकते त्या स्त्रिया या जगाचा उद्धार वगैरे करू शकतात, अशा आपल्याकडे एक म्हण आहे. पण इथं आपण काय करतोय, पुन्हा एकदा महिलांचं खच्चीकरण कसं करतो की ज्या स्त्रिया आहेत ज्या मुलं जन्माला घालू शकत नाहीत किंवा ज्या स्त्रिया आहेत ज्या संतती निर्माण करू शकत नाहीत याकडे पुन्हा समाज अशा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. आणि जी काही स्त्री आहे बाळ जी बाळ निर्माण करू शकते, संतती देऊ शकते, तीच मोठी वगैरे आपण म्हणायला लागतो. आणि अजून एक अशी म्हण आहे की जिथे जिथे स्त्रियांची पूजा होते तिथे तिथे लक्ष्मी वास करते, बरोबर. जिथे जिथे स्त्रियांची पूजा होते तिथे तिथे लक्ष्मी वास करते. मग पुन्हा हे वाक्य आपण जर बघितलं तर असं जाणवतं की जिथे जिथे स्त्रियांची पूजा होते तिथे लक्ष्मी वास नाही करत, जिथे जिथे स्त्रिया लक्ष्मी घेऊन जातात तिथे तिथे स्त्रियांची पूजा होते, बरोबर. म्हणजे काय की आज तुमचं लग्न झालंय, तुम्ही चांगल्या घरात जाणार, पण तुमच्यासोबत जर तुम्ही चांगली लक्ष्मी घेऊन गेलेत, चांगला पैसा अडका घेऊन गेलात, चांगल्या वस्तू घेऊन गेलात तर तुमची पूजा होते. म्हणजे आज आपण कित्येक अशी उदाहरणं पाहतो, कोर्टामध्ये अशा कित्येक केस पेंडिंग आहेत की आजही एकविसव्या शतकामध्ये अतिशय सुशिक्षित म्हणवल्या गेलेल्या स्त्रिया सुद्धा या हुंड्याला बळी पडलेल्या आहेत. मग आपल्याला जर या सगळ्या गोष्टीला जर बळी पडायचं नसेल तर अशा म्हणी, अशा काही गोष्टी आहेत ते काळानुसार मागे सोडून एक नवी प्रगतीची दिशा, एक नवी प्रगतीची वाट आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आपल्याला माहित आहे का की शंभर दीडशे वर्षापूर्वी एक अशीच देवी आपल्यासाठी लढत होती. कोणी सांगू शकेल का तिचं नाव मला?
बरोबर, राईट राईट. एक शंभर ते दीडशे वर्षापूर्वी एक खरी देवी जी आपल्यासाठी लढत होती. आज आपण बघतोय की अंकिता ताई आहे, मी आहे, आम्ही वेगळं काहीतरी करून पाहतोय किंवा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, तर आज आमचा सत्कार होतो, मान सन्मान होतो, आम्हाला भेटवस्तू दिल्या जातात, आमचे आम्हाला कौतुक केलं जातं आमचं. पण शंभर दीडशे वर्षापूर्वी सुद्धा एक स्त्री आहे असं वेगळं काहीतरी करून पाहत होती. आज आपण सगळ्या इथं बसलेले आहोत, मी तुमच्या समोर बोलत आहे, याचं सगळं श्रेय त्या देवीला जातं, त्या महामाये मातेला जातं की तिने आपल्यासाठी एवढ्या हालअपेष्टा सहन केल्या, ती वेगळं काहीतरी करू पाहत होती, तरी इथली व्यवस्था तिला हे सगळं करण्यापासून थांबवत होती, रोखत होती. आणि तरी सुद्धा सावित्रीबाई फुले नावाची एक स्त्री आपल्यासाठी उभी राहिली, सावित्रीबाई फुले आपल्यासाठी लढली आणि म्हणून आज आपण सगळ्याजणी इथं बसलेलो आहोत. एक छोटासा प्रसंग सावित्रीबाई फुले बद्दल आम्हाला तुम्हाला सांगायला आवडेल की आपण नुसतं म्हणतो की शिक्षणाची देवी वगैरे किंवा तिने आपल्यासाठी शिक्षणाची दारं उभी केली, पण शिक्षणाची दारे उभं करताना एक स्त्री तिच्या पुढे जर आता कुठलाही प्रसंग आला तर तिचं जे आडवं कुंकू आहे, संकटांना आडवं सावित्रीबाई फुले कशा पद्धतीनं करत होत्या, एक छोट्याशा उदाहरणांवरून आपण समजून घेऊयात. आपल्याला माहित आहे की सावित्रीबाई फुले रोज भिडेवाड्यामध्ये मुलींची शाळा घेण्यासाठी जात होत्या, बरोबर? आणि मग जशा रोज जात होत्या तसंच आजही सावित्रीबाई फुले निघाल्या होत्या. आणि इतर दिवसापेक्षा आजचा जो प्रसंग होता त्यांच्यासाठी हा फार वेगळा होता. रोज त्यांना वाईट वाईट बोलल्या जायचं, शिव्याशाप ऐकू यायच्या, त्यांच्या अंगावरची खल शेण दगड फेकल्या जायचे. पण आज काय होतं की सावित्रीबाई चालल्या होत्या आणि अनेक लोक तिथं जमले होते आणि एक जे असं आतरट वितरट माणूस असतो तो तिच्या जवळ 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 येण्याचा प्रयत्न करत होता. तशी तशी लोकांची संख्या वाढत होती आणि सगळेजण बघणार होते की कशी रोज एवढ्या येणे जाते आमच्या मुलींना शिकवायला, आज कशी हिची फजिती वगैरे होणार आहे. आणि तो माणूस काय करत होता, असं तिच्या जवळ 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 येण्याचा प्रयत्न करत होता. तो तिच्या जसं जसं जवळ येत होता तसं तसं सावित्रीबाई घाबरल्या नाहीत, त्या उभ्या ठाकल्या आणि त्या तो कदाचित पुढचा माणूस हे विसरला असेल की सावित्रीबाई फुले ह्या लोकशिक्षणासाठी जीवाचं रान करणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी होत्या. आणि तो माणूस जवळजवळ येत होता आणि त्याला त्यांना हात लावायचा प्रयत्न त्याने सुरू केला. सगळी शक्ती एकटून सावित्रीबाईंनी त्याच्या कानशिलात लगावली आणि क्षणाचाही विलंब न करता पुढे असं म्हणाल्या की आता फक्त तुझं थोबाड रंगवलंय, आता फक्त तुझं थोबाड रंगवलंय, पण यानंतर दिसलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. म्हणजे केवळ शिक्षणानं किंवा इतर गोष्टीनं त्या बलवान नव्हत्या, तर त्या मनगटानं सुद्धा बलवान होत्या. मनगटानं बलवान असणं म्हणजे काय की त्यांच्यात एवढी ताकद होती की येणाऱ्या कुठल्याही प्रसंगांना दोन हात करण्याची त्यांची तयारी, ही तयारी त्यांनी स्वतःमध्ये जोपासली, तयार केली आणि स्वकर्तृत्वावर त्यांनी हा सगळा डोलारा आज आपल्या समोर उभा केलेला आहे. आणि एक सुंदर उदाहरण आपल्या सगळ्यांना मी देऊ इच्छिते की एक टीचर असतात की ज्या शाळेमध्ये शिकवत असतात आणि सांगत असतात की मी तुम्हाला एका शब्दाचा अर्थ विचारते, तुम्ही सगळे मला त्या शब्दाचा अर्थ वगैरे सांगा. तर मॅडम विचारतात की गज या शब्दाचा अर्थ काय आहे, आणि मग सगळे पटापट मुलं तुमच्यासारखे हुशार असतात आणि पटापट हातवरती करतात मुलं. आणि हातवरती केल्याच्या नंतर तुमच्यासारखाच एक विद्यार्थी असतो, प्रत्येक शाळेमध्ये असा विद्यार्थी असतो की त्याला काय वाटतं की अरे सगळ्यांनी हातवरती केलेत, मग मी पण हातवरती करायला पाहिजे, नाहीतर मी असं किती ऑड वाटेल, मला ऑकवर्ड फील होतंय, मी ऑड वाटेल, सगळ्यांनी मला नावं वगैरे ठेवतील. आणि तो पण काय करतोय, गर्दीचा भाग म्हणून पटकन हातवरती करून टाकतो आणि नेमकं शिक्षक काय करतात, त्यालाच उठवतात. आणि मग नंतर काय होतं की मग टीचर विचारतात की काय आहे गजचा अर्थ, तू हातवर केलाय सांग उत्तर. मग आता त्याला उभं केलं तर काही ना काही सांगणं गरजेचं होतं, मग तो पटकन म्हणून टाकतो की गजचा अर्थ गाढव होतो. तर नंतर जो त्याच्या त्याने जे उत्तर दिलेलं आहे त्यावर त्याला मार तर मिळतोच, पण त्याचा जो हशा होतो तो कित्येक दिवस शाळेत आल्याबरोबर त्याला सगळे विद्यार्थी हसतात, चिडवतात. म्हणजे काय, तर तो गर्दीचा भाग बनला, त्याने ओळखलं नाही. मला जर आलं नसतं कदाचित शिक्षकांनी त्याला वेगळं सांगितलं असतं, उठवलं नसतं, पण त्याने गर्दीचा भाग म्हणून हातवरती केला आणि फसला आणि तर त्याची फजिती वगैरे आपल्याला पाहायला मिळते. तर हे सगळे जे उदाहरणं आहेत यासाठी मी तुम्हाला सांगितले की वेगळं होणं नेमकं काय आहे, की आता आपल्या सगळ्यांना आपले शिक्षक सांगत असतील की तू आज ताईने आज सुंदर गाणं म्हणाली, किती छान गाणं म्हणाली, तर तिला मॅडम सांगत असतील की तुझ्यात गाण्याची कला खूप सुंदर आहे, तू गाणं म्हण, तू यामध्ये पुढे चालून करिअर सुद्धा असं करू शकतेस. तुमच्यातली अजून मुलगी असेल तिला सांगू शकते की तू डान्स छान करतेस, रांगोळी, खरं तर रांगोळी डान्स आपल्या इकडे काय करतो आपण या गोष्टींना खूप कमी दृष्टिकोनातून बघतो, पण ह्या या सुद्धा जर यामध्ये कला जर अवगत केली तर यामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. एखाद्या मुलाला सर म्हणू शकतात, मुलीला म्हणू शकतात तू छान खेळतेस, छान तुझा व्यायाम वगैरे आहे, तू चांगलं खेळामध्ये नाव करू शकतेस. तर टीचर आपल्याला सातत्यानं सांगत असतात की आपल्यात काय असे वेगळे कलागुण आहेत, आपण ते कसे निभावले पाहिजे, आपण कसे केले. पण प्रत्येकदा काय होतं की आपलं वयच तसं आहे की माझी मैत्रीण गाणं छान म्हणते, मग मला पण त्याचा हिस्सा बनायचा आहे, मग हा हा मुलगा खेळायला जातो तर मलाही त्याच्यासोबत जाय जायचंय. पण तुमचं जे वय आहे हे स्वतःचा सर्वांगीण विकास करण्याचं आहे. तुम्ही आता तुमच्याकडे एवढा वेळ आहे की तुम्ही स्वतःला एवढं सुंदर बनवू शकता की तुम्ही तुमचे कलागुण कसे ओळखू शकता. शिक्षक लोक तर आहेच तुम्हाला सांगण्यासाठी, पण तुम्ही सुद्धा स्वतःचा अभ्यास करू शकता की मला काय चांगलं जमतंय, कुठल्या विषयात मी इतरांपेक्षा चांगला आहे, किंवा कुठल्या कलागुण माझ्यात अशा आहेत जे इतरांपेक्षा मला वेगळे टाकतात. अशा कलागुणांचा शोध घ्या. तुमच्यासाठी शाळेमध्ये चांगलं ग्रंथालय आहे, चांगली प्रयोगशाळा आहे, यामध्ये तुम्ही सातत्याने तुमचा काय अट्टहास पाहिजे, सातत्याने काय ध्येय पाहिजे आता तुमचं, की मला मला चांगलं कसं बनायचंय, मला उत्कृष्ट कसं बनायचंय. आणि एकदा का दहावीच्या आतमध्ये तुम्ही हे सगळं संपादित केलं की दहावीच्या नंतर बाहेर पडल्याच्या नंतर तुम्हाला सगळं काही सोपं जाणार आहे. पण जोपर्यंत शाळेने आपला हात पकडलेला असतो तोपर्यंतच आपला पाया पक्का करायचा असतो. कारण की एकदा शाळेचा हात सुटला की तुम्हाला काळजीपूर्वक आज जे सर किंवा टीचर सांगतात ते यानंतर तुम्हाला सांगणारे लोक खूप कमी होतात. म्हणून तुमचे शिक्षक लोक तुमच्यावर काय सांगतात, तुमची काय तालीम करून घेतात यावर लक्ष केंद्रित करा. आणि खेळाच्या संदर्भातलं ध्येय निश्चितीसाठी, आणि जर आपल्या मनामध्ये चांगला ध्येयवाद असला किंवा आपल्या मनामध्ये चांगली एक आकांक्षा असली तर माणूस कुठून कुठपर्यंत जाऊ शकतो याचा माणूस सुद्धा विचार करू शकत नाही. एवढी अविस्मरणीय घटना आपल्याकडून घडू शकते. तुम्हाला माहिती आहे का की अमेरिकेमध्ये एक रु विल्मा रुडॉल्फ नावाची मुलगी होती, जी जन्मताच तिला पोलिओ झाला होता. ती वेळेच्या आधी जन्माला आली होती. आणि मग तिला आजूबाजूच्या सगळ्या दवाखान्यांनी किंवा डॉक्टर लोकांनी सांगितलं होतं की ही मुलगी चालूच काही कधी उभं स्वतःच्या पायावर उभा सुद्धा राहू शकणार नाही. आणि पण तिच्या आईचा इतका आत्मविश्वास होता, तिची आई सातत्यानं तिला दवाखान्यात नेत राहिली. आणि नंतर तिच्या आईला कळालं की आपल्या गावापासून पन्नास साठ किलोमीटर अंतरावर असं एक हॉस्पिटल आहे की जिथं तिची ट्रीटमेंट वगैरे चालू केलं जाऊ शकते. तिची आई दोन वर्ष सतत नित्य नियमाने आठवड्यातून दोन वेळास तिला पाठीवर घेऊन त्या हॉस्पिटलमध्ये जात राहिली, तिच्यावर उपचार वगैरे करत राहिली. सगळे डॉक्टर, सगळे आजूबाजूचे नातेवाईक तिला वेड्यात काढायला लागले की ही काय बाई आहे, जी मुलगी आयुष्यभर कधी स्वतःच्या पायावर चालू शकणार नाही, ही तिला चालवण्याचं काम करते, ही तिला उभं राहण्याचं काम करत आहे. पण तिच्या आईचा दुर्दम्य इच्छाशक्ती इतकी होती, इतका आत्मविश्वास होता की तिची आई तिला सातत्यानं नेत राहिली. आणि तिच्या आईच्या ज्या कष्टाला फळ आलं ते असं आलं की विल्मा रुडॉल्फ नुसती उभी राहिली नाही, नुसती चालली नाही, तर विल्मा रुडॉल्फ अशी धावली, अशी धावली की ऑलिम्पिकच्या एकोणीसशे छप्पन मध्ये ऑलिम्पिकच्या खेळामध्ये तिनं कांस्य पदक पटकावलं. एकोणीसशे साठ मध्ये ऑलिम्पिकमध्ये धावण्याच्या शर्यतीमध्ये विल्मा रुडॉल्फनं तीन सुवर्ण पदकं पटकावून इतिहासात अशी कामगिरी केली की अमेरिकेची ती पहिली धावपटू म्हणून आज या जगाने तिला चर्चिलेलं आहे किंवा लक्षात ठेवलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो की मला निसर्गात हा असं माझ्यावर आपत्ती वगैरे आली, आपण म्हणतो की माझी परिस्थिती अशी आहे. आपण बऱ्याचदा काय करतो, परिस्थितीला दोष देतो. आपली परिस्थिती अशी आहे, माझे आईवडील श्रीमंत नाहीत, अशी आर्थिक परिस्थितीलाही आपण फार दोष देतो. पण आपण अनेक उदाहरणं असे पाहू शकतो की ज्या उदाहरणातून कसलीही परिस्थिती जरी असली तर माणूसानं जर ठरवलं तर माणूस कुठेही जाऊ शकतो, कुठेही पोहोचू शकतो. आणि ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही की आजची ती परिस्थितीच नाही की असं सांगायचं की मुलगी सुद्धा जाऊ शकते, कारण की मुलींनी आज आपल्या कार्यकर्तृत्वानं असं दाखवून दिलं आहे की जमिनीपासून तर आकाशापर्यंत प्रत्येक उंची आज मुलींनी गाठलेली आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडून आज ती काम करत आहे. आज जर मी स्वतःच जर सांगायचं झालं तर असं सांगेल की कुस्ती हा खेळ एक पुरुषसत्ताक खेळ म्हणून त्याच्याकडे सातत्यानं पाहिल्या जाते. आता दृष्टी बदलत आहे हळूहळू, पालक मुलींसाठी प्रयत्न करत आहेत, पण असं समजलं जातं कुस्ती हा पुरुषी खेळ आहे, पुरुषांनी खेळायचा वगैरे खेळ आहे. आणि असंही म्हणलं जातं की नंतर काही मुली अशा मुलांसारख्या वगैरे दिसायला लागतील. अशा अनेक आपल्या ज्या भाकड कल्पना आपल्या डोक्यामध्ये आहेत त्या सगळ्या काढून ठेवा, कारण की खेळामुळे फक्त आपल्या बुद्धीचा चांगला विकासच होत नाही तर बुद्धी पळायला लागते. आणि मला खरंच सांगायला आपल्या सगळ्यांना आनंद होईल की मॅडम माझं खेळामुळे किंवा आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की माझं खेळामुळे आजपर्यंत कधीच कुठलंच नुकसान झालेलं नाही, मला त्याचा फक्त आणि फक्त फायदा झालेला आहे. मी खेळून सुद्धा दहावीमध्येही मला सुंदर टक्के मिळालेले आहेत आणि बारावीमध्ये मी मेरिटला आलेले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातून मी आलेले आहे. त्यामुळे मला खरंच असं सांगायला आवडेल की आज आपल्या डोक्यांमध्ये जे विचार असतात की खेळामुळे, खेळ खेळल्यामुळे आपलं अभ्यासाकडे दुर्लक्ष वगैरे होतं, तर तसं काही होत नाही. उलट तुमच्या बुद्धीला चालना मिळते, चांगला व्यायाम केल्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळते. आणि एक खेळाडू म्हणून मला सगळ्यांना सांगायला आवडेल की नाही तुम्हाला खेळायचं काही हरकत नाही, तुम्ही तुमचे चांगले काय तुमचे स्वप्न असतील ते निवडा, त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न केला, पण एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण चांगले राहण्यासाठी रोज अर्धा ते एक तास स्वतःसाठी द्या. त्याला वया माझं वय आता इतकं आहे, माझं वय असं मला जमेल का, असं काही नाही. प्रत्येकाने लहान मुलापासून तर अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत व्यायामाची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आपण सगळेजण व्यायामाकडे चांगलं लक्ष द्या असं मला वाटतं. आणि आणि शेवटी जाता जाता मला एक तुमच्या सगळ्यांसोबत प्रयोग करायचा आहे की आपण म्हणतो की भारतीय संविधान हे कायद्याचा विद्यार्थी म्हणून पण मला तुम्हाला पटवून द्यायला ते गरजेचं माझं कर्तव्य वाटतं की आपण सगळे भारताचा संविधानाचा अभ्यास करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय संविधान काय आहे. आता मी जर तुम्हाला विचारलं की भारतीय संविधानानं आपल्याला काय दिलं तर आपल्यापैकी कोणी सांगू शकेल का? एक पटकन काय दिलं? आपला अधिकार दिला. अजून कोणी? न्याय दिलं. वाव, किती सुंदर उत्तर देत आहे तुम्ही, सुंदर. आणि अजून काय दिलं सगळ्यात महत्वाचं आपण सगळे म्हणतो, काय दिलं? मूलभूत हक्क. Wow, great. अजून आपण म्हणतो ना की आपण म्हणतो की मला हे करण्याचा वगैरे वगैरे आहे, मला मी असं करू शकतो, तसं करू शकतो, काय अधिकार दिला, स्वातंत्र्य दिले, बरोबर. आपल्याला भारतीय संविधानाने स्वातंत्र्य वगैरे दिले. मग काय केलं म्हणजे संविधानानं स्वातंत्र्य दिलं म्हणजे काय दिलंय की आपल्याला चालण्याची, बोलण्याची, जे पाहिजे ते मत मांडण्याची, आपला धर्म जतन करण्याची, जोपासण्याची, त्याचा प्रचार प्रसार करण्याची, भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहण्याचे आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे भारत भारतीय संविधानानं, बरोबर. आणि मग हे स्वातंत्र्य देताना भारतीय संविधानानं अजून एक आपल्याला सुंदर गोष्ट दिलेली आहे की बऱ्याचदा काय होतं की आज आपण वातावरण बघतो की आमच्या वयात तरुणांनी ना ध्येयवेडे होण्याऐवजी आपल्या सातत्यानं व्यवस्था त्यांना धर्मवेडे होण्याचा प्रयत्न त्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न करत आहे. मग आपलं हे धर्मवेडेपणा आणि ध्येयवेडेपणा आपण ओळखून नेमकं स्वातंत्र्य म्हणजे काय याचं भान ठेवणं फार महत्त्वाचं आहे. मग एक छोटासा प्रयोग तुम्हाला कळण्यासाठी आपण एक करूयात. तयार आहात तुम्ही सगळे? राईट. आणि मग मी जसं करणार आहे अगदी तसंच तुम्हाला करायचंय, सेम बरं का. आणि मी ज्या गतीनं ज्या स्पीडनं करणार आहे त्याच गतीनं तुम्हाला सगळ्यांना गतीनं करणार आहे त्याच गतीनं तुम्हाला करायचं, राईट. हम्म चला मस्त ताट बसा असे सगळेजण, स्माईल, सगळ्यांनी स्माईल वगैरे करा. <laughs> चला सर चालू करूया. हा चला, वरती हात, खाली, वरती, खाली, खाली, वरती, खाली, वरती, खाली, वरती, खाली, एकदम स्पीड मध्ये वरती खाली. छान वाटेल ना? हा चला, खाली, वरती, वरती, खाली, पटकन करा बाजूला. कोणी सांगू शकेल का मला की काय कळालं तुम्हाला याच्यातून? तुम्ही आता बाजूला पटकन हात केले, लागलं का? बऱ्याच जणांना लागलं का? तर स्वातंत्र्य काय सांगतं आपल्याला की जेव्हा तुमचे हात वरती होतात तुम्ही तुमचं स्वातंत्र्याचा छान उपभोग घेतला, चांगलं वापरलं तुम्ही तुमचं स्वातंत्र्य, राईट. पण जेव्हा मी तुम्हाला सांगितलं बाजूला हात घ्या तेव्हा काय झालं? थोडीशी अडचण आली ना, आपल्या आपल्या हात असं करण्याचा बाजूच्याला थोडा त्रास झाला ना. तर याचा अर्थ काय आहे, वरती हात केला, पुढे हात केला म्हणजे आपण आपलं मर्यादित स्वातंत्र्याचा उपभोग घेतला. पण जेव्हा मी बाजूला हात तुम्हाला करायला लावले तेव्हा तुम्ही हे विसरलात की बाजूच्यांचे सुद्धा हात असे करायचे आहेत, बाजूच्यांना सुद्धा ती जागा आहे ना तिथे, त्यांना सुद्धा स्वातंत्र्य घ्यायचे. म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. जेव्हा तुम्ही बाजूला हात घेतले तेव्हा तुम्हाला तुमच्या जबाबदारीचं भान झालं की मला जरी स्वातंत्र्य आहे पण मला याचं भान असलं, मला याची जबाबदारीचं भान असणं की माझ्यासारखं स्वातंत्र्य माझ्या बाजूच्या व्यक्तीला आहे. म्हणजे आपल्या स्वातंत्र्याचा इतरांच्या स्वातंत्र्यावर भार होता कामा नये किंवा आपल्या स्वातंत्र्यामुळे इतरांच्या स्वातंत्र्याचं हनन होता कामा नये, आपल्या स्वातंत्र्यामुळे इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा येता कामा नये. म्हणजे स्वातंत्र्य किती सुंदर व्याख्या आहे छोटीशी. मग आता तुम्ही लक्षात ठेवा, स्वातंत्र्य जर आपल्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना, आपलं स्वातंत्र्य जपत असताना इतरांच्या स्वातंत्र्याचा सुद्धा मान सन्मान ठेवणं आपलं कर्तव्य आहे, बरोबर. आणि शेवट शेवटीकडे येताना मला एक कवी आहे आणि मलाही शांत बसवत नाही कवीमुळे, मला कविता घ्यावीच लागते.
तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, त्यांच्यामुळे आज आपण एवढा सुंदर एक एक छान डोलारा आपल्यासमोर उभा झालाय. आपण ताकदीने इथं बसतो, आपले मतं मांडतो, शिक्षण घेतो, शिक्षकांना प्रश्न विचारतो. प्र-, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, प्रश्न विचारतो ना आपण. तर हा सगळा अट्टहास आहे, हा सगळी जी धडपड आहे, सगळे जे कष्ट आहेत हे एका दाम्पत्याने असं घेतलेत आणि त्या, त्या जोडप्यानं घेतल्यामुळे आज आपण इतकं सुंदर बहरलेलो आहोत. आपल्या झाडांना आज फुलं येत आहेत, फळं येत आहेत ते या जोडप्यामुळे. आणि छोटंसं महात्मा फुले म्हणजे नेमकं काय आहे हे छोटंसं मी त्यांना एका भल्या मोठ्या आभाळासारख्या व्यक्तिमत्वाला छोट्याशा कवितेमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचं शीर्षक असं आहे की युगायुगाच्या महानायका. तुझ्या पुरुषसत्ताक कालखंडातल्या मुरलेल्या पुरुषातला तूही एक पुरुषच होतास. तुझ्या मुरलेल्या कालखंडातल्या पुरुषातला तूही एक पुरुषच होतास, तरीही मातृत्वाचा पान्हा तुला कसाच फुटला. तुलाही शिकवलंच असेल ना की स्त्री पायातली वाहन असते, तिची सावली फार भयान असते. तुलाही शिकवलंच असेल ना की स्त्री ही पायातली वाहन असते, तिची सावली फार भयान असते. सगळ्या रूढी बंधनांनी बांधून ती रूढी परंपरेने नटून असते. रूढी परंपरेच्या करकचून बांधलेल्या दोऱ्या तिच्या मनगटात रुतलेल्या तुलाच दिसल्या. सगळ्या रूढी परंपरेच्या करकचून बांधलेल्या दोऱ्या तिच्या मनगटात रुतलेल्या तुलाच दिसल्या. एक एक दोर कापून तिला मोकळं करताना तुला भीती वाटली नाही का? एक एक दोर कापून तिला मोकळं करताना तुला भीती वाटली नाही का की ती भारी पडेल आपल्याला म्हणून? तिला स्वातंत्र्य बहाल करताना परंपरेचे पिंजरे कसेच द्यावेसे वाटले टाकून तुला? मुलं होत नाहीत म्हणून सवती आणण्याऐवजी मुलं होत नाहीत म्हणून सवती आणण्याऐवजी तुला सवता चालेल असं म्हणून तू रूढीला हादराच दिलास. मुलं होत नाहीत म्हणून सवती आणण्याऐवजी तुला सवता चालेल म्हणून तू रूढीला हादराच बसवलास. आणि सवता हा शब्द तेव्हा इतिहासाला कळाला आणि बाईचं दुःख ओझरवून वाहू लागलं तुझ्या शब्दा शब्दातून. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करून खऱ्या तर तूच कळा दिल्यास. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करून खऱ्या तर तूच कला कळा दिल्यास आणि जन्माला घातलंस एका नव्या समाजाला. आया बहिणींच्या दुःखाची वेदना तुलाच जाणवली. आया बहिणींच्या दुःखाची वेदना तुलाच जाणवली. तू दिलंस त्यांना आधाराचं जबरी मलम. पिढ्यान पिढ्या शिकण्याची, बोलण्याची, लिहिण्याची बंदी असलेल्या लेकली लेकी बाळींना घेतलं झोळीत आणि उंच केलंस त्यांचा आभाळ. पिढ्यानपिढ्या शिकण्याची, बोलण्याची, लिहिण्याची बंदी असलेल्या लेकी बाळींना घेतलं झोळीस आणि उंच केलंस त्यांचा आभाळ. जोडीदाराला भरभरून साथ देताना, समान वागवताना, स्वातंत्र्य देताना तुला तत्कालीन परिस्थितीनुसार कमीपणा नाही वाटला का? की जोडीदाराला भरभरून साथ देताना, समान वागवताना, स्वातंत्र्य देताना तुला तत्कालीन परिस्थितीनुसार कमीपणा नाही वाटला का? इतकी हिंमत, एवढं धैर्य, एवढी ताकद कुठून कमावलीस? आयुष्यभर साऊची वाट झालास, आयुष्यभर साऊची वाट झालास, तिच्या आडव्या कुंकवाची खरी खुरी साथ झालास. दीन दुबळ्यांची गऱ्हाणी न सांगताच ऐकलीस, दीन दुबळ्यांची गऱ्हाणी न सांगताच ऐकलीस, कुठलाच नवस न करताही कसाच पावलास इथल्या बहुजनांना, कुठलाच नवस न करताही कसाच पावल्यास इथल्या बहुजनांना, कुठलंही आमिष न दाखवताही भरभरून टाकलंस वंचितांच्या झोळीत उजेडाचं दान आणि लख्ख केलंस हिनदिनांचं आयुष्य. जन्म देणाऱ्या बापापेक्षाही तू खरा बाप झालास, जन्म देणाऱ्या बापापेक्षाही तू खरा बाप झालास. तुला ओळखता आलं लेकी बाळींचं दुःख, सोसणं, रडणं, खुपणं आणि विव्हळणं. तुला ओळखता आलं लेकी बाळींचं दुःख, विव्हळणं, रडणं, खुपणं आणि सोसणं. नावातच फुले घेऊन मिरवणारा तू, नावातच फुले घेऊन मिरवणारा तू, तरी वाटेत काटे चाली तुझ्या, तरीही सुगंध वाटत राहिलास शेवटपर्यंत. जातानाही माणसाला सत्य धर्म देऊन गेलास, तू अमर, तू चिरंतन असा विचार देऊन गेलास. क्रांतिबा तुझ्याच क्रांतीने आज लेकी शिकत आहेत, क्रांतिबा तुझ्याच क्रांतीने आज लेकी शिकत आहेत, पंखात बळ भरून आभाळ भर उडत आहेत. हे युगायुगाच्या महानायका, हे युगायुगाच्या महानायका, तुझ्या जळण्याने आम्हाला आमच्या वाटा सापडल्या. तुझं जळणं म्हणजे आमचं अस्तित्व सापडणं होतं. तू झिजलास म्हणून आमचा.